साताऱ्यात भाजपच्या वतीने नगराध्यक्ष नगरसेवकांचा प्रचार दौरे आणि पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला आहे. खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अमोल मोहिते आणि प्रभाग क्रमांक सात मधील मनोज शेंडे आणि वनिता शिंदे यांच्या प्रभाग फेरीचा शुभारंभ करण्यात आला आहे. साताऱ्यात नगरपालिका प्रचार दौरा आणि पदयात्रेचा नारळ फोडून भाजपच्या उमेदवारांचे मोठे शक्ती प्रदर्शन करत गाठीभेटी दौरे सुरू. खासदार उदयनराजे आणि आमदार शिवेंद्रराजे यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोल मोहिते आणि प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवार मनोज शेंडे आणि उमेदवार वनिता शिंदे यांच्या प्रभाग फेरीचा शुभारंभ झाला आहे. मोठी शक्ती प्रदर्शन करत या प्रचार यात्रेला सुरुवात झाली आहे.
शिवेंद्र राजे भोसलेंचं, भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा, शिवेंद्र राजे भोसलेंचं, शिवेंद्र राजे भोसलेंचं, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचं, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचं.
अध्यक्षांना जाऊ जाऊ.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
आज वॉर्ड क्रमांक सातच्या आम्ही प्रचार फेरी आणि एक प्रचार ह्याला प्रचाराला सुरुवात केलेली आहे. दोन्ही उमेदवार मनोज शेंडे व शिंदेताई यांना सगळ्या दोन्ही महाराजांनी आम्हाला जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे लोकांच्या गाठी भेटी घेऊन आम्ही आज आमचं काय काम आहे आणि काय काम करणार आहे ह्या लोकांना आम्ही सांगत आहे.
क्रमांक सात मधून प्रचार प्रचार आम्ही चालू केलेला आहे शुभारंभ. आमचे नगराध्यक्ष उमेदवार अमोल मोहिते आहेत, मोहिताई शिंदे आहेत आणि आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर उभा निवडणूक लढवतोय. तर सगळ्यांनी कमळ या चिन्हावर मतदान करून भरघोस मतांनी भाजपाला मतदान करावं.
मी प्रभाग क्रमांक सात म्हणून उमेदवारीसाठी उभी आहे. माझ्याबरोबर अध्यक्ष मोहिते साहेब आहेत, शेंडे साहेब आहेत, दादा आहेत. यांनी आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, तो आम्ही साध्य करून दाखवू दाखवू एवढंच सांगतो.
प्रभाग क्रमांक सात च्या प्रचाराचा शुभारंभ कर, कर, करत आहोत. शिवेंद्रराजे भोसले आणि माननीय छत्रपती उदयनराजे भोसले खासदार साहेब या दोघांच्या माध्यमातून सातारा शहराचा हा सर्वांगीण विकास चाललेला आहे, हे नागरिकांच्या समोर आहेच. परंतु ते नागरिकांना माहिती करून देऊन आज त्या दोघा महाराजांच्या नेतृत्वाखाली, खासदार आणि आमदारांच्या नेतृत्वाखाली आम्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी बाहेर पडलेलो आहे. आज सातारा शहराच्या विकासासाठी कमळाची तिन्ही बटणं दाबून आणि जिथे जिथे कमळाचं चिन्ह असेल तिथं सातारा शहरवासियांनी मतदान करून सातारा शहराच्या विकासात हातभार लावावा. त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी आणि आपले आमदार खासदार यांचे हात बळकट करावे ही विनंती.